कोल्हापूर अंबाबाई देवीची पारंपरिक रथारूढ पूजा अश्विन शुद्ध दशमी अर्थातच विजयादशमी किंवा दसरा या शारदीय नवरात्र उत्सवाच्या शेवटच्या दिवशी कोल्हापूरच्या आई अंबाबाईची पारंपरिक रथारूढ पूजा संपन्न झाली महिषासुरावर विजय मिळवल्यानंतर साजरा झालेला विजयोत्सव या रथारूढ पूजेतून प्रतिकात्मक स्वरूपात भाविकांचं दर्शन घडवतो रथ हे प्राचीन वाहन असून त्याचे महत्त्व ऋग्वेद काळापासून आढळते साडेतीन शक्तीपीठांपैकी एक असलेली आई अंबाबाई नवरात्रात विविध रूपांत दर्शनास येते दसऱ्याच्या दिवशी देवी रथारूढ होऊन सीमोल्लंघन करते प्रत्येकाने स्वतःच्या मर्यादा ओलांडून प्रगतीचे शिखर गाठावे हा संदेश या उत्सवातून दिला जातो